नवी मुंबईचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद भारंबे सर यांनी नवी मुंबईमध्ये जे कोणी इसम गुटखा किंवा नशायुक्त पदार्थांची विक्री करतात त्यांच्यावर सक्त कारवाई करण्याचे आदेश नवी मुंबईतील सर्व पोलीस स्टेशनला त्यांनी दिलेले आहेत. यानुसार वाशी पोलीस स्टेशनमधील एक आमच्याकडे अंमलदार आहेत सय्यद या नावाचे, त्यांना खबर मिळाली की टेम्पोमधून गुटखा हा पुणे इथून येऊन तो मुंबईकडे जाणार आहे. अशी खबर मिळाल्यानंतर आम्ही सायन पनवेल हायवेवरती वाशी या ठिकाणी, वाशी गाव इथं ट्रॅप लावला आणि मोटर टेम्पो क्रमांक MH 12 SF 7818 या टीपनुसार जेव्हा वर्णनानुसार जेव्हा टेम्पो आला तेव्हा तो आम्ही पकडला. दोन पंचांना म्हणून पंचनामा केला. त्यामध्ये राजनिवास हा सुगंधित गुटखा, त्याची किंमत आहे 9,60,000 रुपये, हा मिळून आला आणि तो जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपींना आत्तापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. एक आहे मोहम्मद शेख नौशाद अहमद शेख, वय 30 वर्षे त्याचं, आणि दुसरा सिद्धू अन्नप्पा बोधने, वय 51 वर्ष. एक मुंब्र्याचा राहणार आहे, दुसरा पुण्याचा राहणार आहे. यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे.